क्रमांक सहाशे तेवीस योगिता प्रशांत कडलक.
क्या बात है.
आणि ऐका आता सगळ्यांनी, खासदार साहेब, बक्षिसांची संख्या दोन, एक स्कूटी आणि सोन्याचा हार. आता स्कूटी कुणाच्या नशिबात?
बाजूला महिलांना आश्वासन केलं होतं, तिथेच उभे राहा, जागेवरती नाव नोंदणी होईल आणि त्या ठिकाणी सुद्धा फ्रीज पोहोचलेला आहे. पहा मग स्नेहलताईंचा शब्द.
आणि आता आता माझं स्वप्न आहे खासदार साहेब, कुणाच्या नशिबामध्ये, कुणाच्या नशिबामध्ये इलेक्ट्रिक स्कूटी? स्नेहलताई, वल्लभ शेळके सर, कुणाच्या नशिबात, कुणाच्या नशिबात? चिट्ट्या वर खाली होत आहेत. खासदार साहेब, खासदार साहेब नशीब काढतायत.
मेघनाथ सर, नव्हे नव्हे ऐका, फक्त नवऱ्याला बसून नव्हे, स्नेहलताईच्या प्रचारामध्ये बेल्हे राजुरीमध्ये धुमाकूळ घालणार ती स्कूटी.
नाव आहे जिच्या आयुष्यामध्ये नारायण आला, जिच्या आयुष्यात नारायण आला, ती हनुमानाची अंजना पाहिली, तिचे नाव आहे अंजना नारायण डुकरे. कुपन क्रमांक चार हजार सहाशे त्र्याऐंशी, स्कूटी, गाव आहे मंगरूळ.
जोरदार टाळ्या वाजवायचं आहे भाग्यवान माता भगिनीसाठी.
स्कूटी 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 उघडे ठेवा, क्रमांक नीट चेक करा. प्रश्न हजाराचा नाही, लाखाची गाडी भेटतीये. काय दिले तुम्ही लोकांना? स्कूटी, स्कूटी चार हजार सहाशे त्र्याऐंशी. आलेत का अंजनाताई? अंजनाताई आज रात्रभर झोपणार नाही.
कसली झोप आता, झोप उडाली.
आणि नारायण
थेट स्नेहलताईंना निवडून आणायचंय हे ध्येय माझ्या माता भगिनींनी या ठिकाणी हृदयामध्ये गाठलेलं आहे.
ताई आहेत का? ताई हात वर करा म्हणजे आम्हाला समजेल. काय झाले, चार ताई आल्या तर त्याच्यातली ताई कोणती आम्हाला प्रश्न पडलाय की ताई महत्वाचं घ्या.
हात वर. ओके,
खासदार साहेब, तुम्ही सोन्यासारखे आहात. एक गोष्ट तुम्हाला सांगतो साहेब, मी आता इथे डिक्लेअर करतो, पारुंडे गावामध्ये मिनी कुंभमेळा झाला, उभ्या महाराष्ट्राने कुंभमेळा पाहिला आणि त्या कुंभमेळ्यासाठी साधूंची गैरसोय होऊ नये म्हणून एक लाख नाही हो, दोन लाख नाही, पंधरा लाख रुपयाचा मंडप या माणसाने एका शब्दावरती दिला. धर्मासाठी झगडणाऱ्या अर्थात आपले अमोल दादा आहेत. आणि यानंतर सोन्यासारख्या माणसाकडून वल्लभ शेळके सर पुढे गेले, आता त्यांना पुढे घ्या सर, पुढे या. आता सोनं दे. आता मी दोन मिनिटं आपण लगेच नाही देणार. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय खासदार साहेब, प्रामाणिकपणे सांगा, हे विश्वाची माझे घर या उक्तीप्रमाणे तुम्ही काम करताय, देशाचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडताय, हा जिल्हा परिषद गटाचा कार्यक्रम आहे, तुमची आंतरिक इच्छा काय, कोणत्या गावाला हा सोन्याचा हार जावा?
पाहूया आता.
आईला सगळी लेकरं सारखी असतात, त्यामुळे एका गावाचं नाव घेऊन दुसऱ्या गावाला कधी नाराज करायचं नसतं, एवढं सांगून आईनी पाठवलंय. त्यामुळे ज्या पण माऊलीला मिळेल त्या माऊलीला मिळो, तिला तो लाभ हो, एवढीच इच्छा आहे.
कुणीही जागेवरून उठू नका, सगळ्यांची भोजनाची व्यवस्था आहे. एक नंबरचं नाव घोषित होऊ शकते, सुद्धा आपलं नाव असू शकते.
आणि आता
मग पहा,
मगाशी मी सांगितलं होतं, मंजिले मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें ये गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी यारो, वक्त को मरहम बनाना सीख लो. ती वेळ, ती वेळ सोन्याचा हार कुणाच्या नशिबात? सोन्यासारख्या माणसाकडून सोन्याचा हार कुठल्या वहिनीला? चेहरे बघा, सगळ्यांचे चेहरे,
पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे घुसमळ, ती चिठ्ठ्यांमध्ये आणि थेट तुमच्या मनामध्ये.
चेहरे चेहरे सगळ्यांचे चेहरे सांगतायत, अरे माझं नाव यावं, माझं नाव यावं. पण एक सांगेन, सोन्याचे सर हार कुणाला जाऊ द्या, पण स्नेहलताई आणि वल्लभ चाळके सरांसारखी सोन्यासारखी माणसं तुमच्या सेवा करतायत, याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. जाऊया सोन्याचा हार. आणि आणि डिक्लेअर मी नाही करणार, डिक्लेअर करणार खासदार साहेब. तुम्हाला विनंती असेल, सोन्यासारख्या माणसाकडून सोन्यासारख्या आमच्या ताईचं नाव आपण डिक्लेअर करावं.
काढली परत काढायची नक्की फिक्स आहे.
एक एकदा बोललो म्हणजे बोललो आणि केलं म्हणजे केलं, अर्थात फिक्स.
कुपन क्रमांक एक शून्य शून्य शून्य,
क्या बात है!
कुपन क्रमांक एक हजार आहे का नंबर लक्षात कुणाच्या? कुपन क्रमांक एक हजार, नाव आहे सुनीता संतोष गफले.
आहा, क्या बात है! जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सुनीताताईंचं स्वागत करायचं आहे.